हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. सामाजिक उपक्रमांतून सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या लायन्स क्लब व लायनेस क्लब ऑफ शिर्डी साई यांच्या वतीनं शिर्डी नगरपंचायत शिर्डीच्या नगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शिवाजीराजे अमृतराव गोंदकर यांचा सत्कार नुकताच करण्यात आलाय.
ज्यावेळेला राजेंची निवड झाली त्याच वेळेला आम्ही सर्व लोकांची खिलबुल सुरू झाली, तर त्यांचा सत्कार करायचा, सत्कार करायचा. सरांनी सांगितलं यावेळेला पहिल्यांदाच गोंदकरांना मान मिळालेला आहे, तर तो सार्थ अभिमान आम्हाला आहेच, परंतु त्याहीपेक्षा की गेले अनेक वर्ष त्यांनी नगरपालिकेच्या नगरसेवकपदी काम केलेलं आहे आणि लोकांनी, जनतेनं त्यांच्यावर प्रेम केलं म्हणून लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे आणि जनतेच्या कामासाठी त्यांनी वाहून घेतल्यामुळे त्यांना वारंवार ही संधी मिळत गेली.
तसेच लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष व प्रेरणास्थान डॉक्टर एकनाथराव गोंदकर, लायन्स क्लबचे अध्यक्ष प्राध्यापक रघुनाथ गोंदकर, लायनेसच्या अध्यक्षा डॉक्टर अर्चना जगताप, तसेच उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप गोंदकर, माजी अध्यक्ष श्री भाऊसाहेब लवांडे, सौ रजनी गोंदकर, सौ शोभा गोंदकर, सौ शोभा लवांडे, सौ मनीषा वैद्य, सौ गोंदकर तसेच रेखा वैद्य, सौ नंदा घुगे, श्री विजय थोरात, श्री घुगे साहेब, क्लबचे खजिनदार लायन महेश वैद्य, श्रीमती लता मोहिते, सौ सुनीता आठरे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.